आतापर्यंत नाटक, मालिका, सिनेमे अशा विविध माध्यमांमध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवणारी अभिनेत्री म्हणजे radhika deshpande. तिचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो, तर ती सोशल मीडियावर सुद्धा खूप ऍक्टिव्ह असते. नुकतंच तिने एका मुलाखतीत तिच्यावर एका व्यक्तीने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता, त्यानंतर तिने काय केलं याबद्दल खुलासा केलाय. Radhika Deshpandeने नुकतीच आरपार या युट्यूब चॅनलला मुलाखत दिली. यावेळी तिने म्हटलंय की मी सोळा वर्षांची होते. ट्रेनमधून मी, माझी लहान बहीण, माझ्यापेक्षा तीन वर्षांनी लहान भाऊ असे तिघेच प्रवास करत होतो. मी वरच्या बर्थवर झोपले होते. ज्या राज्यातून खूप लोक येतात त्या राज्यातील एक व्यक्ती खालच्या बर्थवर होता. तर त्या व्यक्तीने मला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा वाटलं की मी झोपेत आहे, दुसऱ्यांदा वाटलं की काहीतरी विचित्र होतंय, तिसऱ्यांदा मी त्या व्यक्तीचा हात पकडला, खाली उतरले, आरडाओरडा केला, लोकांना सांगितलं की याने काहीतरी केलंय, तर झोपा झोपा असं आम्हाला म्हटलं गेलं. तिथे एक म्हातारा माणूस होता, वरती जोडपं होतं. मला रात्रभर झोप आली नाही. तो मुलगा तिथेच होता, त्याचा मित्रही होता. दोघे घाबरले होते. मला ते सहनच होत नव्हतं. हे माझ्याबरोबरच का झालं? माझ्या आई वडिलांनी मला एकटं का सोडलं? हे असं का होतंय? असे विचार येत होते. माझा भाऊ तेव्हा झोपला होता. मी त्याला सकाळी सहा वाजल्यानंतर उठवलं आणि त्याला सगळा प्रसंग सांगितला. तो लहानच, बारा तेरा वर्षांचा होता. मी त्याला सांगितलं मी त्या मुलाला झापड मारणार आहे आणि मी मारल्यानंतर तू सुद्धा मारायचं. मग मी दिली कानाखाली त्या मुलाच्या. तर आजूबाजूचे लोक राहू द्या ताई, राहू द्या ताई असे म्हणत होते. आपल्या समाजात कसे लोक असतात पहा. मी त्यांना सांगितलं याने अतिप्रसंग केलाय माझ्याबरोबर आणि याला आता खाली उतरवा. मग त्याला पुढच्या स्टेशनला उतरवण्यात आलं. त्याचा मित्रही उतरला. माझ्या मनाला तेव्हा शांती मिळाली. असा प्रसंग Radhika Deshpandeने सांगितलाय. राधिकाची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.